नमस्कार आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर या ठिकाणी या ठिकाणी शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया आहोत मला सांगा कि बाजार समिती जे अठ्ठावीस जमीन घेतली आहे त्यावर आपलं काय प्रतिक्रिया त्या बाबतीत मला काय सांगता येऊन काय तरी बोल आपल्या काय आपल्याला ज्याचा स्टडी नाही त्याच्यावर बोलणं सुद्धा तालुक्यातून शेतकऱ्यांनी संतप्त वातावरण आहे एवढी महागडी जमीन घ्यायची नव्हती आपण काय सांगा आपण शेतकरी असून आपण काय सांगितलं योग्य आहे ते शेतकऱ्यांची प्रतिक्रिया योग्य आहे पण त्या संदर्भात बोलण्याचा अधिकार आहे ना हा आपल्याला कल्पनाच नसल्यामुळे काय बोलता येणार पूर्ण तालुक्यात सगळ्यांना माहिती आहे अठ्ठावीस कोटी रुपये चौवेचाळीस लाखाला ना व्यवहार झालेला आहे आपण एक शेतकरी आहात आपण कांदा आणला आहे आपण काय प्रतिक्रिया असेल नाही नाहीत हे चुकीच काम आहे शेतकऱ्यांना कल्पना याची पूर्व कल्पना शेतकऱ्यांना जर असते तर आपण एवढा मागाचा व्यवहार करणं तसं गैर आहे शेतकऱ्यांना देऊ पैसे देऊ शेतकऱ्यांना काही फर आपल्याला काय भारायचं मला माझ्या बुद्धीला पटत नाही एवढा मागडा व्यवहार ना करणं योग्य नाही काय होते या ठिकाणी सुख सुविधा आहे का बाजार समितीमध्ये काय अडचण नाही आपण काय बोलत नाही बाजार समिती पक्षीय राजकारणाचा काही विषयच नाही मग मग आपण शिक्षेत करून आपण का आपली म्हणत म्हणत नाही तुमचं म्हणणं मान्य आहे पण त्या व्यवहाराच्या बाबतीत कल्पना नसल्यामुळे आपण कोणत्याही प्रकारचं बोलणं योग्य वाटत आणि पूर्ण तालुक्याला माहिती आहे की अठ्ठावीस कोटी चोवीस लाख रुपयाला व्यवहार झालाय आहे मग आपण एक शेतकरी आहात आपला पैसा असा वाढत आहे आपण काय सांगायचं नाही ही ही पद्धत चुकीची या बाबतीत आहे ना आपण सुद्धा विश्वासात घेऊन गेला काय अडचण